सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांचं दिनांक 16/7/2024 रोजीचं पत्र आहे. त्या पत्रानुसार आपणाला सर्व शाळांमध्ये शिक्षण सप्ताह साजरा करायचा आहे. त्याचा कालावधी आहे दिनांक 22 जुलै 2024 ते 28 जुलै 2024. आणि नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण याचा चौथा वर्धापन दिन असल्यामुळे आपणाला शिक्षण सप्ताह साजरा करायचा आहे. या शिक्षण सप्ताहामध्ये आपणाला प्रत्येक दिवशी वेगळी थीम देण्यात आलेली आहे. प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आणि विद्यार्थी कृती आपणाला घ्यायची आहेत. त्यानुसार आपण आपल्या शाळेमध्ये अध्ययन अध्यापन साहित्य दिवस साजरा केला, त्याचबरोबर मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस साजरा केला, क्रीडा दिवस साजरा केला, त्याचबरोबर कौशल्य दिवस आणि डिजिटल उपक्रम दिवस देखील साजरा केलेला आहे. आणि या सर्व उपक्रमाचे फोटो आणि माहिती आपल्याला वेळोवेळी दिलेल्या राज्यस्तरीय लिंकवर अपलोड देखील करायचे आहे. ते कसे करायचे आहे त्याबाबतची माहिती देखील मी मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिलेली आहे. तर आज आपला दिनांक आहे 28 जुलै 2024, वार आहे रविवार आणि आजचा दिवस आहे आपला समुदाय सहभाग दिवस म्हणजेच Community involvement Day. तो नक्की कशा प्रकारे साजरा करायचा आहे, त्यासाठी कोणकोणते उपक्रम घ्यायचे आहेत आणि कोणती विद्यार्थी कृती करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
शिक्षण सप्ताहांतर्गत दिवस सातवा 28 जुलै 2024चा. ह्या दिवशी आपल्याला शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव हा विषय देण्यात आलेला आहे आणि मग त्या अंतर्गत येणारे उपक्रम आता आपण पाहूयात. विद्यांजली हा भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाद्वारे चालवला जाणारा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे. विद्यांजली पोर्टलचा आधार घेऊन माजी विद्यार्थ्यांच्या मदतीने कार्यरत आणि सेवानिवृत्त शिक्षक, शास्त्रज्ञ, सरकारी निमशासकीय अधिकारी, सेवानिवृत्त सशस्त्र दलाचे कर्मचारी, स्वयंरोजगार आणि पगारदार व्यावसायिक, गृहिणी आणि इतर कोणत्याही संस्था किंवा समूह किंवा कंपनी यातील व्यक्ती त्यांचे ज्ञान आणि कौशल्ये हे आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना प्रदान करू शकतात किंवा शाळेसाठी मालमत्ता, साहित्य, उपकरणे यांचे योगदान देऊ शकतात. आता उद्दिष्टे आपण पाहूयात. भारत सरकारचा जो विद्यांजली हा कार्यक्रम आहे त्या अंतर्गत त्या विद्यांजली कार्यक्रमाचे उद्दिष्टे आता आपण पाहूयात. पहिलं उद्दिष्ट इथे दिलेलं आहे की शाळांचे सक्षमीकरण करणे. दुसरं आहे लोकसमुदायाच्या माध्यमातून शालेय विकास. पुढचं आहे शाळा व समाज यांच्यामध्ये उत्तम नातेसंबंध प्रस्थापित करणे. आणि चौथं उद्दिष्ट इथे दिलेलं आहे समाजातील घटकांमध्ये शाळेविषयीचे उत्तरदायित्व निर्माण करणे. आता आपण बघूयात विद्यांजली कार्यक्रमाची व्याप्ती वाढवण्यासाठी शिक्षा सप्ताहाच्या सहाव्या दिवशी पुढील उपक्रमाचे आयोजन केले जावे असे इथे दिलेलं आहे.
विद्यांजली पोर्टलवर शाळाची नोंदणी करणे. पहिल्यांदा आपल्याला विद्यांजली पोर्टलवर आपल्या शाळेची नोंदणी करायची आहे आणि त्यानंतर शाळेला मदत करणाऱ्या सक्रिय स्वयंसेवकांची नावे आपल्या शाळेच्या दर्शनी फलकावर लिहायची आहेत. पुढे बघूयात, समाजामध्ये विद्यांजली कार्यक्रमाविषयी जागरूकता निर्माण करणे, त्यासाठी प्रभात फेऱ्या, पथनाट्य, पोस्टर मेकिंग आणि विद्यांजली कार्यक्रमासंदर्भात घोषवाक्य स्पर्धा आदी उपक्रमांचे आयोजन आपल्याला शाळेमध्ये करायचे आहे. पुढे विद्यांजली पोर्टलवर स्थानिक समुदायाला स्वयंसेवक बनण्यासाठी प्रोत्साहित करायचं आहे आणि त्या अनुषंगाने शाळा व्यवस्थापन समितीच्या मदतीने शाळेमध्ये व समाजामध्ये स्वयंसेवक बनो हे अभियान राबवायचं आहे. हे महत्त्वाचं आहे की जसं आपण वर बघितलं, नोंदणी जर आपण केली पोर्टलवर, त्यानंतर दर्शनी फलकावर त्या स्वयंसेवकांची नावं लिहायची आहेत जे आपल्याला मदत करत असतात. त्यानंतर पथनाट्य, पोस्टर मेकिंग, घोषवाक्य स्पर्धा, प्रभात फेरी हे तर घ्यायचंच आहे, पण त्याच्या पुढे जाऊन स्वयंसेवक बनो हे अभियान आपल्याला राबवायचं आहे. पुढे आहे शालेय परिपाठामध्ये शिक्षक, विद्यार्थी व डाएटमधील अधिकारी यांचेमार्फत विद्यांजली कार्यक्रमाविषयी मार्गदर्शन करणे. म्हणजेच विद्यांजली हा कार्यक्रम जो केंद्र शासनाचा आहे त्याची नक्की उद्दिष्टे काय आहेत आणि तो का महत्त्वाचा आहे याविषयी सर्वांनी मिळून मार्गदर्शन करावयाचं आहे. पुढे दिलेलं आहे विद्यांजली कार्यक्रमाविषयी समाज माध्यमे, स्थानिक रेडिओ वाहिन्या, PME विद्या चॅनल्स यांच्या माध्यमातून जनजागृती करणे. आपण यापूर्वीही जे काही सप्ताहामध्ये 7 दिवस जे वेगवेगळे उपक्रम राबवले आहेत ते सुद्धा आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे की तेही समाज माध्यमावर आपल्याला टाकायचं आणि त्यांचा प्रचार व प्रसार करायचा आहे, जनजागृती करायची आहे. तसेच विद्यांजली कार्यक्रमाची पण जनजागृती आपल्याला सोशल मीडियावर करायची आहे. पुढे आहे शालेय स्तरावर विद्यांजली कार्यक्रमाविषयी राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांची समाज माध्यमे व प्रसार माध्यमे याद्वारे प्रसिद्धी करण्यात यावी. आता अपेक्षित परिणाम काय होणार आहे बरं, हे जे सर्व आपण उपक्रम राबवणार आहोत त्याचा अपेक्षित परिणाम काय आहे, तर विद्यांजली पोर्टलवर शाळाची नोंदणी वाढणार आहे. नंतर शाळांचे सक्षमीकरण होण्यास आपल्याला मदत होणार आहे. नंतर शाळा व समाज यामध्ये उत्तम नाते संबंध निर्माण होतील. तसेच समाजातील घटकांमध्ये शाळेविषयीचे उत्तरदायित्व निर्माण होईल. अशा प्रकारे हा विद्यांजली कार्यक्रम महत्त्वाचा ठरणार आहे.
तर अशा प्रकारे आज आपण समुदाय दिवस कशा प्रकारे साजरा करायचा आहे, त्यासाठी कोणते उपक्रम घ्यायचे आहेत आणि कोणत्या कृती घ्यायच्या आहेत याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. त्याचबरोबर आपण यापूर्वी देखील विविध दिवस कशा प्रकारे साजरे केले, त्यासाठीचे देखील कोणते उपक्रम साजरे केले, कोणत्या विद्यार्थी कृती घेतली याविषयी माहिती देण्याचा आम्ही छोटासा प्रयत्न केला होता. पण आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की हे जे काही आपण उपक्रम साजरे करत आहोत किंवा दिवस साजरे करत आहोत त्याची माहिती आणि फोटो आपल्याला राज्यस्तरीय लिंकवर अपलोड करायचे आहे. 5 फोटो अपलोड करणे कंपल्सरी असणार आहे आणि जर शक्य असेल तर छोटासा व्हिडिओ देखील अपलोड करायचा आहे. तो कशा प्रकारे अपलोड करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ती देखील आपण पाहू शकता. तसेच मला आशा आहे आपल्या सर्वांना आम्ही बनवलेले सर्व व्हिडिओ आवडले असतील. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडले असतील तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.